नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. मी सुनील शिंदे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील मोहदळ या गावामध्ये बरेच शेतकऱ्याची काही लगबग पेरणीसाठी चालू आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत संपूर्ण चाकूर तालुक्यामध्ये विहीर मंजूर झालेली आहेत. त्या विहिरीला अद्यापर्यंत 25 फुटापर्यंत गेले असून त्या विहिरीचं अद्यापर्यंत काम पूर्ण झालेलं नाही. त्याच्या काही महत्त्वाच्या आर्थिक अडचणी म्हणजे भाऊभावकीचा काही संबंध असल्यामुळं आपल्या असाच हा एक प्रसंग आपण आपल्या SP news चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. चाकूर तालुक्यातील मोहदळ या गावामध्ये आपल्यासोबत काही अपंग महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं नाव काय, काय सांगाल या संदर्भात? पूर्ण तुमचं नाव काय?
माझं नाव सविता चंद्रकांत निकम आहे आणि मी चाकूर तालुक्यातील मोहदळ ह्या गावची रहिवासी असून माझ्यावर आज जवळजवळ कोविड काळापासून 3 वर्ष झालं अन्याय अत्याचार सहन करत आहे. कसलीही पोलीस यंत्रणा किंवा कोणतीही प्रशासकीय मला कसल्या पद्धतीची मदत करत नाहीत. मी एक अपंग, 69% अपंग असून आज माझ्या जवळजवळ 6 एनस्या दाखल झालेल्या आहेत, पण कोणत्याही एनसीचं मला कसल्याही पद्धतीचं उत्तर भेटलेलं नाही. आणि आज माझी 3 वर्ष झालं विहीर बंद आहे, पण कुणीही कोणताही प्रशासकीय मला मदत करायला तयार नाही. 3 वेळेस JCB आली, 3 वेळेस ही गेली आणि माझ्या रोजगार मजुरांना दाब दडप घालून त्या रोजगार मजुराला पण काम करू देत नाहीत. आता ती झालं तर झालं, पण यंदा माझी पेरणीची जमीन जी आहे ही पेरणीची जमीन माझी अडवण्यात आलेली आहे. त्यांची पेरणी होऊन गेली आणि माझ्या पेरणीला आज पडक रान पडलेलं आहे. तर कुठंतरी प्रशासकीयानं कुठंतरी एखाद्या अपंग महिलेवर कुठं अन्याय व्हायला, अत्याचार व्हायला, ही कुठंतरी लक्ष करून आज मला न्याय मिळण्याचा प्रयत्न व्हावा ही मी प्रशासनाला व न्यूज चॅनलला खूपच मी कळकळीची विनंती करत आहे. आणि जर ह्यानंतर जर मला कसली प्रशासकीय मदत नाही मिळाली, मी माझ्या कुटुंबासह, माझे मिस्टर, माझे 2 मुलं आहेत मला, माझे दोन्ही मुलं शिकत आहेत, एक 12वीला आहे, एक 12वी झालेली आहे. आणि ती मी अपंग असून माझी उदरनिर्वाह माझ्या ह्या शेतीच्या ह्याच्यावर मी कसं तरी भागवत आहे, पण ती लोकांना सुद्धा ती देखवत नाही. भाऊभाऊकीचे भांडण म्हणलं की हिनं अपंग असून सुद्धा कसं पोट भरून खाते, ही कुठं तरी त्यांना खिन्न होते आणि कुठंतरी त्यांनी जाच जुलूम करून माझी शेत बळकावण्याचा प्रयत्न त्यांनी करत आहेत. तर ही प्रशासनाच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. भाऊभाऊकीचं भांडण म्हणलं की खूपच इरिटेट करतात आणि लोक पण त्याच्यामध्ये पडत नाहीत आणि प्रशासकीय पण पडत नाहीत. तर मला आता काय विलाज आहे, फक्त एक तर आत्मदहन करणे. प्रशासनानं जर मला नाही मदत केलं तर मी सरळ तहसील कार्यालय चाकूर इथे माझ्या लेकरासहित उपोषणाला बसून जर त्याच्यावर बी नाही झालं तर आत्मदहन करणे एवढा एकच माझ्याकडे पर्याय आहे. खूपच म्हणतात मदत करतेत मदत करतेत, पण कुठंतरी मदत, कुठंतरी अन्याय अत्याचार कुठं व्हायलाय काय नाही ह्याच्याकडे पोलीस प्रशासन अजिबात दखल घेत नाही. खोट्या केसेस भरपूर चटकीने नोंद होतात पण खऱ्या केसेसला नाही. 13 जवळजवळ मला विनाकारण खोटी केस करून 13 दिवस मला तो स्वतः दारू पिऊन गाडीहून पडला आणि कुऱ्हाड मी घातली म्हणून मी चाकूर येथील CCTV footage ते बालाजी वस्त्र भांडार ह्याच्यामध्ये चाकूरमध्ये होते, पण त्यांनी ती दखल घेतली नाही. मला 13 दिवस, माझ्या मुलाला 1.5-2 महिने, माझ्या मिस्टरांना 1.5-2 महिने असं करून माझ्या घराला कुलूप लावून 13 दिवस जेलमध्ये भोगून मी जेल भोगून आले. खोट्या केसेसमध्ये 307 केस माझ्यावर खोटी केली, त्याच्यावर त्यांचं भागलं नाही तर आता त्यांनी माझं शेत बळकावण्याचा प्रयत्न करतायत. मी वारंवार पोलिसांना वारंवार सांगितले की साहेब माझ्यावर अन्याय होत आहे, साहेब माझ्यावर अन्याय, पण कसलाही पोलीस प्रशासन इथं येऊन बघायला तयार नाही. एक वेळेस मारून माझं मंगळसूत्र काढून घेतलं, ती दिले त्याची NC दाखवलं माझी जाऊबाई आणि माझ्या दिरानं.
कोण घेतलं? कोण घेतलं?
माझ्या
का त्यांचं नाव काय? तुमच्या भाऊभावकीचे संपूर्ण नाव? कोण कोण तुम्हाला इथं विरोध करत आहेत जमीन पेरण्यासाठी, विहिरीचं काम करण्यासाठी कोण कोण विरोध करत आहेत?
सूर्यकांत नामदेव निकम, भिवराव सूर्यकांत निकम, अर्जुन सूर्यकांत निकम, विजयमाला सूर्यकांत निकम व नामदेव निकम हे माझे सासरे सुद्धा आहेत. म्हणजे टोटली 5-6 जण आहेत की ते त्यांनी मी जर कुठं बी गेले तर मला एकटीला गाठून मारहाण करणे, माझे लेकरं तर शिकायला असतात, माझे मिस्टर तसेच माझ्या मिस्टरांचे बी किडनी इन्फेक्शनचा आजार आहे, त्याच्यामुळं ते पण खूपच अशक्त असल्यामुळं त्यांनी त्या कुठंतरी अशक्तपणाचा फायदा घेऊन ह्यांनी वारंवार आमच्यावर मारून माझं मंगळसूत्र काढून घेतलं, पुन्हा विहिरीवरलं वायर चोरी नेलं, मग ती चोरीचे वायर सापडलं म्हणून सांगितले. पण
चोरी झाल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलेले होतात का?
वारंवार देऊन एनसीया माझ्याकडे तशा
किती आहेत अद्यापर्यंत तुमच्याकडे? NC किती आहेत टोटल?
6 एनसीया माझ्याकडे आहेत. आतापर्यंत 6 एनसीया मी दाखल केलेल्या आहेत.
तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे चाकूरवरून जर तुमचे हे तक्रार कोणी नोंदवित नसेल तर वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तुम्ही गेले होतात का?
गेले होते मी SP साहेबांना पण SP साहेबांना भेटून आले. त्यांना पण सांगितले की त्यांनी बोलवून घेतले निकम साहेबाला आणि निकम साहेबांनी सांगितले की मॅडम आपण आपल्या स्तरावर ही यंत्रणा बघूत आणि तुम्ही चला माझ्यासोबत, माझ्यासोबत चला म्हणून घेऊन आले. एक NC दाखल केली पण त्या पण NCवर काही ही केलं नाही. मग अपंगाचा 69 गुन्हा दाखल केला पण त्याच्यावर ही अद्याप कारवाई झालेली नाही.
जर असंच तुम्हाला जर कुठे हेळसांड करत असतील प्रशासकीय कर्मचारी असतील, इथले अधिकारी असतील किंवा इथले तुमचे भाऊबंदकीचे निकम परिवार असेल, तर यापुढील तुमचं काय आंदोलन किंवा कसा इशारा असेल शासनाला?
आता माझ्याकडे एकच पर्याय आहे, एक तर मी आता उपोषण करून बघणार आहे तहसील कार्यालयासमोर आणि आमरण उपोषण करणार आहे.
कुठलं उपोषण करणार आहात?
आणि आमरण उपोषणामध्ये जर मला काही तेवढा प्रतिसाद नाही मिळाला तर सरळ मी आत्मदहन करणार आहे.
नक्कीच या 69%च्या महिलेला, अपंग महिलेला जर हा पोलीस प्रशासकीय असतील किंवा इथले कर्मचारी असतील किंवा इथले भाऊबंदकी असा जर त्रास देत असतील तर यांच्या सर्व कुटुंबाच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा आपल्या SP news चॅनलच्या माध्यमातून देत आहेत. आणि जर आमरण उपोषणाला जर कुठं न्याय नाही मिळाला तर नक्कीच या चार परिवाराचा आत्मदहन हा इशारा आपण SP news चॅनलच्या माध्यमातून नक्कीच वेळोवेळी दाखवणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र. SP न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील सुंदर, कॅमेऱ्यासह पवनसह लातूर.